शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारनं दिलेला नुकसान भरपाईचा निधी आलाच नाही शेतकऱ्यावरती संकट आले संसार उद्ध्वस्त झालेत त्यांना हातभार लावणं ही जबाबदारी होती पुन्हा संकटाचे भोग सरकारमुळे शेतकऱ्यांना भोगायला नको होते परंतु आता सरकार शेवटी तात्पुरता आनंद देणारं सरकार आहे आणि हे आज हे नुसते हेच नाही तर पंच्याहत्तर वर्षापासून शेतकऱ्याच्या पादरात असेच पडलेत की फक्त आशा लावायची द्यायचं काहीच नाही त्याला एक मन सुद्धा आहे पण आज चांगल्या दिवशी मला ते सांगायची नाही नसता ते आशाला लावायचं आणि पुढं आहे बघा टिंबटिंब दाखवायची अशी सवय आता ते शेतकऱ्याला यांना दाखवा लागणार आहे एखाद आशाला लावायचं आणि टिंबटिंब काय आहे ना तर ते आता दाखवाच लागणार आहे शेतकऱ्यांना आपण लढू दिवाळी पाडवा भाऊबी झाल्याच्या नंतर सगळ्या शेतकऱ्यांच्या राज्यात असणाऱ्या तज्ज्ञांना अध्यक्षांना आपण अंतर्वलीत बोलून घेऊ चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यानंतर मग राज्याची बैठक लो मोठी आणि तिथं तारीख आंदोलनाची डिक्लेअर करू आपल्याला रस्त्यावर आणून कपडे फाडावच लागणार आहेत सरकारची त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही ना जसे सत्तर वर्षे गेले तसे अनेक पिढी आपल्या पुढच्या सुद्धा जाते आता नाही जाऊ द्यायची एकदा सगळ्यांनी ताकद लावायची शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आपला सन्मान सगळ्यांनी सोडून द्यायचा आणि शेतकऱ्याच्या सन्मानासाठी आंदोलन तो बारायचं